हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी? आणि वाजले आहे 4. तर माझा काय अजून चहा नाही झाला, आले कामावरून, आता फ्रेश झाले. आणि छत्री नेली नव्हती तर मग त्या जेवायचं तेच झालं, भिजून आले. मग आता आंघोळ वगैरे केली आणि म्हटलं चला आता येताना थोडासा बाजार घेऊन आले, भाजीपाला आणि मच्छी आणली थोडीशी. तर म्हटलं ती साफ करावा, भाजीपाला ठेवा व्यवस्थित. आणि फ्रीज नसल्यामुळं मग ते भाजीपाला आपलं जास्त आणला ना तर खराब होतो. तर घ्यायचं आहे फ्रीज पण दमादमाने आता घ्यायचं आहे, आता काय सध्या पैसे नाहीत लगेच. तर अंदर दिसतंय कसं. तर मग मी आणली येताना मच्छी, आणि ही मच्छी येताना घेऊन आले. बांगडा मच्छी आणली आणि ही कोळंबी आणली. बरेच दिवस झाले, म्हणजे वर्ष होऊन गेलं असेल, वर्ष दीड वर्ष तरी मच्छी आणलीच नाही कधी. त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि चिकन पण खात नाही मी, मला आवडत नाही. आता पहिलं खायचे बरं का 1-2 पीस, पण आता नाही आवडत मला चिकन खायला. आणि चिकन अंडे तर आता म्हणजे बंदच करून टाकले. तर म्हटलं चला साफ करून घेते. आणि भाजीपाला आणलाय आणि हे आणले आपल्याला कपडे सुकवायला हँगर आणले 6. अशा कपडे सुकवायला म्हणजे सर्दी झाली मला, कपडे सुकवायला जागाच नाही ना, तर मग असे अटकून दिले ना ते सुकतेत रात्रभर. मग आता ना आपण घरामध्ये आपण दोरे वगैरे नाही बांधू शकत, जागाच नाही दोरी बांधायला. तर मग आता हे आज घेऊन आले 6 हँगर आणले, 50 रुपयाचे 6 भेटले, तर घेऊन आले. दुसरा एक हिरवा कलर होता, पण मग हा कलर आवडला मला, म्हटलं आज बरं आहे, हिरवा नको, मग नाही आणला. मग हे बघा 6 आहेत आता, आता काही व्यवस्थित कपडे सुकतील. इथे ठेवते. काय काय आणले, हिरव्या मिरच्या आणल्यात 20 रुपये पाव, कारले आणलेत 20 रुपये पाव. अजून काय आणलं, आणि शापू आणली 20 रुपयाची जोडी, आणि एवढी लहान जोडी ना बघा 20 रुपयाला. पण भिजलेली नव्हती, पाणी मारलेलं नाही काय नाही ना, ताजी होती म्हणून म्हटलं मग सुकी अशी एकदम. आणि पाणी मारलेलं असलं तर मग ती सडते. तर मग आता ही चांगली आहे, सकाळच्याला होईल उद्याच्याला. ही पण 20 रुपयाला. आता फ्रीज नसल्यामुळे असंच बाहेर ठेवावं लागतं याला. भाजी आणलेली अजून काय, अजून ही कोथिंबीर आणली. या कोथिंबीरवर पाणी मारलेलं नव्हतं काही नाही, त्याच्यामुळे ही 15 रुपयाला भेटली. ही तर मग हे गावरान आहे एकदम अशी बारीक पानाची आहे, तर मोठ्या मोठ्या पानाची होती आणि पाणी मारलेली. मग ती म्हटलं नको, 20 रुपयाला म्हणत होतं, पण ते म्हणे नाही 15 रुपयाला, मग घेतली. अजून काय आणलं, अजून हे किचनला आपल्याला कपडे आणले, हात पुसायला लागते, भांडे पुसायला लागते, मग त्याच्यामुळं हे 2 कपडे आणले. पहिला होता बरं का, 2 होते, पण हा एक हा जुना झाला आहे, हा एक, आणि मग हे 2 आणले. आपले भांडे पुसायला, हात पुसायला लागते आपलं, घडी घडी वल्ला हात पुसायला स्वयंपाक करताना, मग हे 2 घेऊन आले. इथं ठेवते, हाताखाली लागते हात पुसायला. आणि हे आणले उशाचं कवर आणले 2, हे पण भेटले 60 रुपये जोडी भेटली ही, तर मग हे 2 घेतले. आणि कलर मला छान वाटला. आपल्याकडे 2 उशा म्हटल्या मग 2 कलर 2 हे आणले. आणि डिझाईन पण छान आहे, चांगली आहे, मस्त आहे अशी बघा. होते पहिले कलर पण ते जुने झालेत ना, त्याच्यामुळे म्हटलं पण हे 2 घ्यावा, मग घेतले हे 2. छान आहे कलर, मला पण कलर आवडला आणि डिझाईन पण छान आहे याच्यावरची, म्हणून घेतले हे 60ची जोडी घेतली. तर झालं एवढंच आणलं. आणि मच्छी आणली, तर आता हे साफ करून घेते, याला हळद मीठ लावून ठेवते आणि मग आता तोपर्यंत मी भांडे घासते, घर झाडून घेते, घर पुसून घेते आणि नंतर रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही सांगा नक्की कमेंट करून, आणि चांगल्या कमेंट करत जा, जरा जीवाला लागत्या अशा नका करीत जाऊ, जरा माणूस आनंदी होईन अशा कमेंट करत जा. माणूस हसन आनंदी राहीन अशा कमेंट करत जा. आपण कोणाला वाईट बोलत नाही, तुम्ही पण वाईट बोलू नका. म्हणजे वाईट तर नाही बोलले, पण आता जाऊ द्या, वाईट नाही बोलत कोणीच, पण आपल्या भाऊ बहिणीला म्हणजे असं जाणून घ्यायचं असतं बाबा, म्हणजे आपले काय म्हणतात ना, आपल्या परिस्थिती म्हणा, नाहीतर मग आपल्या समजा फॅमिलीबद्दल म्हणजे असं त्यांना जाणून घ्यायचं असतं बाबा. त्यांचं काय चुकत नाही, त्यांचं बरोबरच आहे.
पण चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आता मी आवरून घेते काम, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. आणि सपोर्ट करा नक्की, सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि जसे आहेत व्हिडिओ तसे बघत जा, जसे टाकता येते तसे टाकते मी. माझं का टाकायचं काम मी तर चालूच ठेवणार आहे. तुम्हाला बघायचे असले तर तुम्ही बघत जा. आणि तुमच्या सपोर्टमुळं चांगलं होत असेल तर सपोर्ट करा नक्की, बघत जा. चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.